स्वागत आहे Kokani Omya यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी मराठी शाळेमध्ये जाणार आहे. तर संदीप बाणे यांच्याकडून शालेय वस्तू वाटप होणार आहेत, तर ते तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू नक्की बघा आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सर्वांना नमस्कार. या ठिकाणी मला आपल्या या शाळेत या ठिकाणी तुमच्या ओळखीचे आहेत, मला वाटतं खालच्या कुटुंबातल्या मुलांच्या कदाचित ओळखीचे नसावेत, बऱ्याच जणांचे असेल कारण आपल्याच गावातले आहेत. यांचं नाव आहे संदीप केरुबाने. ओळखता ना? कोण कोण ओळखता? हात वरती करा. आपल्याच गावातील आहेत, आपल्याच वाडीतील रहिवासी आहेत. आणि त्याचप्रमाणे संजना बाने वहिनी या सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रथमतः आज या ठिकाणी आपण प्रोग्राम घेतोय शैक्षणिक साहित्य वाटपाचा. कुमार वेदांत संदेश बाने याच्या प्रथम वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी हा कार्तिक एंटरप्राइजेस म्हणजे प्युरिफायर जे बसवतात आपल्याकडे, त्यावर प्युरिफायर आहे की नाही, पाणी पिता तुम्ही, तर त्या प्युरिफायर ज्या सेवा पुरवतात ते आमचे संदीप बाने आणि त्यांचं कार्तिकी एंटरप्राइजेस की जिच्या नावाने ते फर्म स्थापन केलेली आहे. तर त्यांच्याद्वारे या ठिकाणी आपण वेदांत बाने याच्या वाढदिवसानिमित्त, प्रथम वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी शैक्षणिक साहित्य आहे. याच्यामध्ये शालेय पॅड आहेत, पाट्या आहेत, काही पेन आहेत, अशा प्रकारचं शैक्षणिक साहित्य तुम्हाला या ठिकाणी वाटण्यात येत आहे. प्रथमतः या ठिकाणी मी शाळेच्या वतीने आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय देवेंद्र आंबेडकर यांचं स्वागत करतो. त्याचप्रमाणे अंगणवाडी मदतनीस नेहा मोंडे मॅडम यांचं स्वागत अध्यक्षांनी करावं असं मी विनंती करतो. स्वयंपाकी काकू रोशनी कोसमकर यांचं सुद्धा स्वागत अध्यक्षांनी करावं. त्याचप्रमाणे सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित असलेले की ज्यांनी हा कार्यक्रम आजचा घडवून आणला आहे ते आमचे संदीप बाने यांचं सुद्धा स्वागत अध्यक्षांनी करावं असं मी विनंती करतो.
या आज या ठिकाणी कपाटसुद्धा आपण आणलेलं आहे. त्यांचे जे हे आहेत आयोजक किंवा देणगीदार, ते आपलेच ग्रामस्थ आहेत आणि तो उल्लेख आपण करणार आहोत.
मी आता सगळं
पण छोट्या मोठ्या गोष्टींमधनं आपल्याला सहकार्य देणारे, योगदान देणारे, मग ते आर्थिक असू देत किंवा मौलिक असू देत किंवा अन्य कोणत्याही प्रकारचं योगदान हे आपल्याला नेहमीच कुठली ना कुठली मदत करत असतं.
कसं आहे का?
आणि असे जे दानशूर असतात, आपल्याला वस्तू केवढी दिली याला महत्त्व नाही, तर अंतःकरणातून एक तुमच्याशी संबंधित राहून तुमच्या आपुलकीने एखादी वस्तू देणं, भेट देणं, मग तो पेन का असेना, तर ती आपुलकी, ते प्रेम, ती माया हे महत्त्वाचं असतं बाळांनो. कुठल्याही बक्षिसाची किंमत करता येत नाही. आपण ती वस्तू दुकानातून विकत आणतो का, तर ती एक वस्तू असते. पण आपल्याकडनं जेव्हा ते एखाद्याला प्रेमाने आपण देतो गिफ्ट म्हणून, बक्षीस म्हणून, तर तेव्हा त्या बक्षिसाची मात्र किंमत करता येत नाही. अशा या विविध प्रकारच्या सहकार्यातून आपण वाढत जातो, आपले संबंध वृद्धिंगत होतात. आणि तसंच आपल्या शाळांमधनं सुद्धा सगळीकडे वेगवेगळ्या प्रकारचे लोक येतात, वेगवेगळ्या प्रकारच्या संस्था येतात आणि आपल्याला विविध प्रकारची मदत करत असतात. आज या ठिकाणी सुद्धा ही तुम्हाला या ठिकाणी कार्तिकी एंटरप्राइजेस छान या तिच्या मुलीच्या नावाने फर्म आहे आणि संदीप बाणे सर आणि संजना बाणे मॅडम यांच्या या सहकार्याने आज तुम्हाला या ठिकाणी ही शालेय पॅड, ट्रान्सपरन्स पॅड आहे, छान आहेत.
हात लावून बघ, दुखत नाही या. ए दीदी, हात लावून बघ ना
तर ती त्याचप्रमाणे अंगणवाडीच्या मुलांसाठी वगैरे या ठिकाणी स्लेट म्हणजे पाट्या आहेत. त्याचप्रमाणे जयवंत तालमी यांच्याकडनं आपल्याला पेन ही या ठिकाणी आजच्या यांच्या बक्षिसाचं स्वरूप आहे. आपल्याला त्यांचं ते कौतुक आहे, त्यांचं ते कौतुक सोहळा आपण या ठिकाणी पार पडतो. मी त्यांना विनंती करतो की आपल्या शुभहस्ते ही आपण मुलांना या ठिकाणी वितरित करावे. या पहिलीवाले अगोदर.
तर तुमका मी आता शैक्षणिक साहित्य वाटपाचा फोटो दाखवणार आहे. आणि शाळेकडून संदीप बाणे यांचा आभार मानला गेला आहे, आभारपत्र आहे. तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.